माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पालिका उपायुक्ताला 25 लाखांची लाच घेताना अटक. अतिक्रमण हटवण्यासाठी मागितले होते 50 लाख. ठाणे घंटाळी परिसरातील अतिक्रमणे हटवून मुंबईतील बिल्डरला सहकार्य करण्यासाठी 25 लाखांची लाच घेताना ठाणे महापालिकेच्या अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांना मुंबई लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या SB पथकाने बुधवारी अटक केली. याबाबत रात्री उशिरापर्यंत नौपाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. SBच्या सूत्रानुसार मुंबईतील एका बिल्डरची घंटाळी परिसरात जागा आहे. या जागेवर अतिक्रमण होते. ते हटवण्यासाठी पाटोळे यांनी 50 लाखांची लाच मागितली होती. यातील 10 लाख बिल्डरने काही दिवसांपूर्वी दिले होते. त्यानंतर उर्वरित 40 लाख देण्याआधी त्यांनी मुंबई SBकडे तक्रार केली. SCBच्या विशेष पथकाने बुधवारी सापळा रचून पाटोळे यांना उर्वरित 40पैकी 25 लाखांची लाच घेताना अटक केली. ACB अधिकाऱ्यांनी कार्यालयातील कागदपत्रांची उशिरापर्यंत छाननी केली. त्याचवेळी पाटोळे यांच्या घरी शोधमोहीम राबवण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली. शंकर पाटोळे ठाणे महानगरपालिकेतील भ्रष्टाचार चव्हाट्यावर. अतिक्रमणावरून उच्च न्यायालयाने आयुक्त सौरभ राव यांची हजेरी घेतली असतानाही ज्यांच्यावर कारवाईची जबाबदारी आहे तोच अधिकारी लाच घेताना पकडला गेला आहे. वर्धापन दिनीच मोठा धक्का. 1. गेल्या काही महिन्यांपासून ठाणे महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामावर मोठ्या प्रमाणात कारवाया सुरू आहेत. न्यायालयाने अनधिकृत बांधकामावरून आयुक्त राव यांना अक्षरशः धारेवर धरल्यावर ही कारवाई सुरू झाली. 2. मात्र ठाण्यातील अनधिकृत बांधकामांना संरक्षण देणारे हेच अधिकारी असल्याचे आता उघड झाले आहे. कारवाई करण्याकरिता व न करण्याकरिताही लाचेची मागणी होत असल्याचेच संकेत या कारवाईमुळे प्राप्त झाले. 3. योगायोगाने ठाणे महापालिकेचा बुधवारी 43वा वर्धापन दिन होता. याच दिवशी ही कारवाई झाल्याने महापालिकेच्या प्रतिष्ठेला मोठा धक्का बसल्याचे बोलले जात आहे. धन्यवाद.